मित्रांनो, एक एप्रिलला कर्जमाफी होणार का? कारण कर्जमाफी असेल किंवा जे काही दिव्यांगांचे प्रश्न असतील यासाठी बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन हे उभं केलं होतं. त्यासाठी सकारात्मक प्रतिसाद हा सरकारकडून बघण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून आपण एक ते दोन एप्रिलला त्या ठिकाणी बैठक लावून यावरती निर्णय घेऊ असं सांगितलेलं आहे. म्हणजे नक्कीच एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये कर्जमाफीचा निर्णय होईल अशी अपेक्षा या ठिकाणी करू. नक्की मुख्यमंत्री बच्चू कडूंना काय म्हणाल ते या ठिकाणी आता आपण पाहूयात.
आहे. आता जी आपलं जी काही जिची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊची चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिले एक दोन तारखेला घेतले तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी एक दोन तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक. फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो हो, नक्की.
पवित्र भूमीमध्ये या दिव्यांगांसाठी बच्चू भाऊंनी हे आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील दखल घ्यावी लागली. एक हात वर करून देश का नेता कैसा है?